येस, तर विहिका आलेली आहे आज सकाळी पहाटे इथे राहायला आणि जियाना चालली माई आबाकडे. आणि ही बघा चू ए.
Ziana, Ziana, where is your sandal? Where is your sandal?
तिची बिलकुल इच्छा नाही आहे आईबाबांकडे जायची. पण जियाना, असं पावडर लावलं तू? कोणी लावून दिलं असं पावडर? कोणी लावून दिलं?
कोण लावून देणार आहे? डॅडी.
डॅडीने लावून दिलं नाही. इकडे बघ, इकडे बघ.
चल लवकर.
बाय. चल जिया, येऊ, चल चल. काय आपण खेळू ना बाळा.
आपण खेळू ना?
आता आता काम झाले हो, मिमीचे काम झाले.
काम झाले?
माझं बेटू गो. आज फर्स्ट टाइमच राहायला आली आहे आमच्याकडे, अशी कधीच राहायला आली नाही आजपर्यंत, because ती पण छोटी होती आणि तिला पण इथे खेळायला कोणी नव्हतं. आता जियाना आली म्हणून तिला पण जरा असं असते की मिमीकडे जायचंय. तर येस, मी जियानाला पाठवलं आईबाबांकडे, because already आईबाबांना कालच सांगितलं होतं. तर ती आणि ते तिची वाट बघतात की ती कधी येईल. आठवड्यातनं 2 दिवस मी तिला तिकडे पाठवते. तर तिचा सेकंड डे होता, तर म्हणून मग तिला तिकडे पाठवलं. आणि जिया विहिका ताई माझ्याच बरोबर राहील. मग प्रणव येईल संध्याकाळी, मग ह्या एकत्र खेळतील. तर येस, आता झालेला आहे स्वयंपाक. स्वयंपाक म्हणजे फक्त प्रणव पुरते झाला. इतकी घाई झाली because आज मी let उठले, घाई खूप झाली, म्हणून आता मी परत स्वयंपाक बनवेल.
आणि विकाला होतंय बोर इथे, because Ziana गेलेली आहे आईबाबांकडे आणि हिला होतंय बोर. तू काय करते बाळा? झाले स्टिक करून झाले सगळे?
नाही.
नाही, कसं करतात स्टिक?
अरे, त्याचे शॅडोज असतात.
काय असतं?
Shadows.
Shadows. What does that mean?
हा, म्हणून मी टिकू लावत आहे.
ते का बरं काढते? दुसरे काढ ना.
अरे, याच्यात खूप सारे स्टिकर्स असतात म्हणून.
ओके, काढ. येस, तर ही स्टिकर बुक्स खरंच खूप चांगले आहेत.
इकडे जा.
विका नेहमी यूज करते हा स्टिकर बुक्स. इकडनं स्टिकर काढतात.
माझ्या डॅडीने खूप सारे स्टिकरिंग बुक चांगले आहे.
हो, आणि मग हे असं इकडेच पेस्ट करतात. त्यांना आयडेंटिफाय करावं लागतं ॲनिमल, ते स्टिकर कुठलं आहे आणि मग ते पेस्ट करतात. येस, तर हे ॲमेझॉनवर पण अवेलेबल आहे. एक सेकंड हा, एक second. Animal transport, animals and transport sticker book आहे. तर हे ॲमेझॉनवर पण अवेलेबल आहे, तर तुम्ही तुमच्या बेबीजसाठी घेऊ शकता.
याच्यात खेळलेलं.
आणि हे चांगलं ऑप्शन आहे त्यांना TV मोबाईलपासून लांब ठेवायसाठी.
आता वाजले इव्हनिंगचे 6. प्रणव जातोय जिमला, मी चालली आहे जियानाला घेऊन स्विमिंग पूलला, because आमच्या सोसायटीचे सगळे तिथे येत आहे आणि आम्ही बच्चे घेऊन सगळे आपले आपले तिथे जातोय. तर येस, बघू किती वेळ लागतो, because Pranab तुला लागेल ना 1-1.5 तास?
दीड.
दीड प्रणवला लागेल 1.5 तास. तर ते तेवढा 1.5 तास मग मी तिथे टाइम स्पेंड करेल जियाना बरोबर. ओके यश, जायचं? चला.
दे.
आबा नाही, आबाकडे नाही जातोय आपण.
पप्पी दे मला. हगी.
आज खूप लाड येते हा प्रणव तुझ्यावर.
फ्रायडे नाईट आली आहे ना, सुट्ट्या आहे आता.
हा, म्हणून
चला चल, वेळ होत आहे जियाना मला.
मी फोनला हात नाही लावायचा. चल.
लाईट कर.
हो.
अच्छा अच्छा अच्छा. ती जियाना मागे ना मग ये ये इथे ये. ती पण आईकडे.
जियाना जा जा जा, पकड पकड पकड.
Good morning everyone. तर येस, आज आहे सॅटर्डे आणि सॅटर्डे असला म्हणजे थोडं निवांत कामं असते, कारण ऑफिस नसतात आणि भरपूर काही गोष्टी आज कमी असतात as compare to other days. Hi करून दे, हाय. जा मम्माला दाखवून दे. तर येस, आठवड्यात भरपूर कामं असतात आणि सॅटर्डे संडे असतो थोडा रिलॅक्स. तर आणि कालच दीपालीला मी म्हटलं होतं की छोले भटुरे खायची इच्छा होत आहे, तर तिने चणे भिजवायला टाकले होते आणि आज छोले भटुरे ती बनवत आहे. तर त्याची रेसिपी तुम्हाला शॉर्ट थ्रू तर माहीत पडेलच, पण थोडे काही ग्लिम्सेस तुम्हाला याच्यामध्ये सुद्धा मिळेल. तर ओव्हरऑल वीक हा खूप बिझी होता, भरपूर कामं होते, प्रोडक्शनवर डिप्लॉयमेंट होतं, त्याच्यामुळे भरपूर काही गोष्टी म्हणजे जास्त होत्या as compare to other days. But overall it was good week आणि हा सुंदर विकेंड परत आलेला आहे आणि बघू आम्ही आज काय काय करू हे नक्की तुमच्यासोबत शेअर करू. जियाना काय
मस्त मेलन.
फ्रुट्स, मस्क मेलन. जर तुम्हाला आता दीपाली का हसली जर हे तुम्हाला बघायचं असेल तर आमचा CBSE versus state बोर्डवाला एक ब्लॉग आहे, तो जा आणि तुम्ही नक्की बघा. मस्क मेलन आणि डांगरू. <laughs> रियाना, काय खाताय तू? मस्क मेलन. चला, thanks Deepali, भरपूर गोष्टी मी शिकलो तुझ्याकडनं आणि तू पण माझ्याकडनं शिकली मराठीमधले काही शब्द, नंबर्स.
हो, <laughs> असं काय? हा, आता बरोबर बोलला. नाही, बऱ्याच गोष्टी शिकली मी तुझ्यासोबत, माहितीये. तेच असतं ना, आपण एकमेकांपासून शिकतो.
येस.
देते ना, देते ना.
तर आमची ही जी कांद्याची टोपली होती ती अगोदर इकडे होती. दीपालीने ते थोडी स्पेस क्रिएट केली, पण शेवटी दीपाली पसारा आहेच तिथे. हा,
तो काही कमी होत नाही.
आणि हा माठ आलेला आहे मध्ये.
तरी मी बरंच क्लीन ठेवायचा प्रयत्न करते, माहितीये का?
नाही, भरपूर क्लीन आहे घर, मी बघत आहे, भरपूर क्लीन ठेवते.
Because हे कशावरून म्हणते मी, जेव्हा मी दुसऱ्यांच्या घरी जियानाला घेऊन जाते आणि जेव्हा मी जियानाला घरी घेऊन येते तेव्हा जियाना घर जसं दार उघडलं जियाना ते वाव मम्मा, माझे मला मग असं वाटते हा म्हणजे क्लीन आहे आपलं घर.
<laughs> क्लीन आहे.
जियाना तसं नाही खायचं.
चला, तर लहान बाळ आलं की चला, ब्लिंकिटचा ऑर्डर आलेला आहे. आम्ही काही गोष्टी मागवल्या.
बस.
Thank you. तर ब्लिंकिटवरनं मागवलेला आहे आम्ही कढीपत्ता, दही आणि ब्राऊन ब्रेड. Thank you.
घे प्रणव, तिला बसव.
चला, तर घर ऑलमोस्ट क्लीन आहे. दीपाली मोस्टली घर हे क्लीनच ठेवते आणि मला पण क्लीन ठेवायला आवडायला लागलेलं आहे. काय चल खायचं का आपण मस्क मेलन? <laughs> चला, सँडविच होणार आहे म्हणजे आता.
मागवलं मी चिली फ्लेक्स मागवलं ना,
अरे नाही,
असू दे काय नाही.
मी तरी रिवाईज करत होतो, नाही राहिलं लक्ष. Very good. हां, so this is the way. Very good.
Yes, hello everyone. आता वाजले इव्हनिंगचे 7 आणि आम्ही दोघी जणी रेडी झालो आहे, जियाना आणि मी. एक सेकंड. जियाना आणि मी आम्ही दोघी रेडी झालो आहे, पण जियाना करते जियानाचं लंच, सॉरी डिनर, <laughs> है ना जियाना? येस, जियाना इथे खाते एग ऑमलेट आणि मग जियानाचा फिनिश झालं, डॅडी येणार आहे.
डॅडी.
हां,
येस, आणि प्रणव गेला जिमला. मग प्रणव आल्यानंतर मग आम्ही तिघही जण जाऊ बाहेर, because जेव्हापासून मुंबई पुणेवरून आलो तेव्हापासून आम्ही बाहेर नाही गेलो असं फॉर आउटिंग वगैरे. तर म्हणून मग आज जातो आहे बाहेर. आणि प्रणव जाता जाता मी आईबाबांचा डबा पाठवला त्याच्या हाताने छोले भटुरे, because आज मी घरी छोले भटुरे बनवले होते, तर मग त्यांच्यासाठी पण बनवले होते. तर प्रणव घेऊन गेला आईबाबांचा डबा आणि प्रणव थोड्याच वेळात आता येईल, मग आम्ही तिघही एकत्र जाऊ बाहेर. येस, कसं खायचं जियाना? Good good girl. हां हां, खाल्लं खाल्लं. आता फिनिश होऊ दे, फिनिश. चाव चावून चावून खायचा. आणि कशा ती कुठल्याही पराठ्यात तुम्ही कांदा टाकाल तरच ती खाते, अदरवाईज नाही खात. हो ना ग? फेवरेट आहे ना तुझं? येस. तर आज आम्ही जातो एका नवीन ठिकाणी, तर ते कुठे जाणार आहे हे तुम्हाला ह्या ब्लॉग थ्रू कळेल आणि तिथले रिव्ह्यूज वगैरे आम्ही सगळं तुमच्याबरोबर शेअर करू. तर तुम्ही ब्लॉगला असंच कंटिन्यू करा. कसं खातात? Good girl Ziana is a good girl. जियानाचे hands कुठे? Show me your hands and show me your nose. Where is your nose? Okay, nose. Show me your teeth. Okay, okay, first eat, then show me. Okay, where is your hair? Hair, hair. Aha, and head, head, head. Oh ho. <laughs> आणि mamma, where is your mamma?
Mamma.
Where is your mamma? Show me your mamma. Where is Deepali? Deepali, Deepali there. बघा, तिने सगळे अनियन याच्यातले वेचले आणि खाल्ले बघा. जेना कशी करते? आ <laughs> छान छान.
चलायचं फिरायला? कुठे चाललो आपण?
हवा.
अजून कुठली दुसरी प्लेस? काय, कुठे चालते? कुठे चालायचं?
आज तिला बाबांची खूप आठवण आली आहे प्रणव.
हो, गुरुवारी नेऊन दिलं होतं ना,
तू गेला तेव्हा इतकी रडली, इतकी रडली की मला शेवटी तिला व्हिडिओ कॉल लावून द्यावं लागलं आणि मग मम्मी सोबत बोलली.
मला वाटलंच तरी.
चला, ए ए ए, हे नवीनच शिकली आता तू. चल.
हिला काय आहे ते क्रॉस घालून
शूज शूज शूज. हो हो, शूज शूज. ती आम्हाला बोलते की शूज घालून द्या आधी मला.
कुठे चाललो आपण?
घालून दिले ना. <laughs> उद्या नक्की जाऊ, उद्या संडे आहे, आपण उद्या नक्की जाऊ.
उद्या जाऊ बेटा. मगाशीच तुला घेऊन.
आणि आता वाजले 8. भरपूर लेट झाला निघायला, because Pranav गेला होता आईबाबांकडे, तर आईबाबांकडे थोडं लेट झालं यायला त्याला तिथनं. तर येस, चला. आणि आज आमच्या सोसायटीमध्ये फंक्शन आहे, तर खूप आवाज आहे जिकडे तिकडे.
आणि प्रणवला आवाज देते, प्रणव आला नाही म्हणून. येईल येईल, डॅडी येतोय. त्याचे शूज राहिले. हा, तू तू तुझे घातले ग, त्याचे, डॅडीचे. हा, हो, येतोय येतोय डॅडी. येस, तर आता आम्ही आलेलो आहे इथे. नवीन नवीन रेस्टॉरंट आहे, the Mangalore kitchen. Waiting आहे ना.
कुठे वर? तर आम्हाला टेबल मिळालेला आहे विथ सोफा. मी इकडेच बसतो. हा, मी मँगलोर किचनमध्ये आलेलो आहे. म्युझिक आहे, वाईब अतिशय सुंदर आहे. टेस्ट आम्ही तुम्हाला पुढे सांगूच. टेबल भेटला होता दोन लोकांचा, पण आमच्यासोबत होती जियाना. तर आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की तुमच्याजवळ बेबी चेअर आहे का? बेबी चेअर नव्हती, तर त्यामुळे आम्हाला त्यांनी सोफावाला 4 सीटरचा टेबल दिलेला आहे. तर येस, काय ऑर्डर करतो आम्ही तुम्हाला पुढे सांगूच आणि याचे रिव्ह्यू नक्की तुमच्यासोबत शेअर करू.
असं वाटत आहे की केरळला आलेलं आहे. म्हणजे ते पूर्ण बनाना लीफ वगैरे त्याचे, हा, आणि डेकोरेशन त्यांचं ते थीम पूर्ण तशीच आहे.
साऊथ इंडियन.
ते एलिफंट वगैरे बघ ना, तसेच आहेत सेम.
तिथे म्हणजे टेम्पलमध्ये त्यांच्या तिकडे पहिले इथे करावं लागते पूजा आणि मग आतमध्ये मेन.
ते ओके. आणि मग हो हो हो, पण छान आहे, मस्त.
हा वाईब. आणि त्यासोबत त्यांनी स्प्रिंकलर दिलेले आहेत, तर त्यामुळे वातावरण एकदम थंड आहे. है ना जियाना, काय आहे ते? काय आहे बाळा?
अशा ठिकाणी घेऊन येतं आई बाबांना, है ना?
हा,
त्यांना घेऊन येऊ आपण नेक्स्ट टाइम.
नक्की आपण ट्राय करू आज.
हा, आणि मग त्यांना घेऊन. काय करत होती? काय <laughs> घरी क्लिनिंग करते, बाहेर आली की तेच.
क्लीनिंग.
हा,
मैंगलोर मसाला डोसा में ओनियन डाला जाता है, ओनियन, पूड़ी मसाला, आलू की सब्जी वगैरह रहेगा।
अच्छा, और मसाला डोसा में सादा
नॉर्मल अपना आलू का मसाला।
मैंगलोर मसाला डोसा, मैंगलोर मसाला डोसा और बुलेट इडली.
हा, नवीन ट्राय बुलेट इडली.
बुलेट में घी पूड़ी करना है, प्लेन करना है?
हाँ,
बुलेट इडली में घी पूड़ी करना है कि प्लेन करना है?
प्लेन.
ठीक है। और
बस.
बस
सर?
बस बस.
घे.
नाही का आहे कशी चटणी लावून बघ ना.
थोडी आंबट आहे. चटणी. कुठे जायचंय तुला?
येस, तर आम्ही इथे ऑर्डर केला मँगलोर मसाला डोसा.
काय
तर आम्ही इडली मागवली होती आणि बँगलोर मसाला डोसा मागवला होता आणि टेस्ट खरंच खूप चांगला आहे, वर्थ आहे इथे येणं. आणि सगळ्यात मेन म्हणजे अजिबात गरम होत नाही. <laughs> जो नागपूरचा मेन कन्सर्न होतो की कुठे गेला की गरम होते, पण इथे बिलकुल थंड वाटत आहे. क्राऊड खूप छान आहे आणि टेस्ट बेस्ट आहे. म्हणजे आपण याला रेट करू 9 10 on 10 है ना?
मँगलोर मसाला डोसा आम्ही दोन ऑर्डर केला.
हा, दोन ऑर्डर.
कधी पण आम्ही एक ऑर्डर करतो आणि शेअर करून खातो, पण यावेळेस आम्ही वेगळा वेगळा मागवला कारण तो मस्ट ट्राय आहे.
मिळून खातो. हा, वेगवेगळं ऑर्डर. सुंदर होता, अप्रतिम होता टेस्ट.
येस, त्यांनी पण एक खूप लोक घेत आहे, पित आहे, पण आम्ही शुगर कंटेंट थोडं कमी खातो, त्यामुळे आम्ही काही ऑर्डर केलेली नाही.
आम्ही शुगर कंटेंट कमी नाही खात, आम्ही घरी जाऊन आईस्क्रीम खातो असं म्हण.
<laughs>
फ्रीज मध्ये सगळे आईस्क्रीम स्टॉक करून ठेवले.
जे रेस्टॉरंट आहे प्रतापनगर स्क्वेअरला लोकेटेड आहे. तर तुम्ही बघू शकता माझ्या मागे हा प्रतापनगर स्क्वेअरचा सिग्नल आहे. जस्ट तो क्रॉस करून तुम्ही जर इकडल्या साईडला आले तर तुम्हाला मँगलोर किचन राईट हँड साईडलाच पडेल, from Chhatrapati square to Jaitala. Valet parking सुद्धा आहे, तर फोर व्हीलरने आले तर तुम्हाला पार्किंगचा काही इश्यू राहणार. त्यांनी केली आहे पॉटी आणि आता दीपाली करेल क्लीन. Thank you. बघा इकडे चालू आहे क्लिनिंग. आमचा बॅक ऑफिस आहे.
लेकरं माहितीये का, आपण जेव्हा खातो तेव्हाच करतात, पण आम्ही जेव्हा खात होतो तेव्हाच तिने पॉटी केली.
मी म्हटलंही होतं तुला की चान्सेस आहे.
खरंच ती करतेच.
मला सजेस्ट करेल the Mangalore किचनमध्ये तुम्ही या. तुम्ही ब्रेकफास्ट टाइमला पण मॉर्निंग 7-7:30ला ते ओपन होऊन जाते, तर तुम्ही येऊ शकता आणि ब्रेकफास्टचा पण एन्जॉयमेंट करू शकता.
थांब ना. हा.
एल्स डिनर किंवा लंच टाईपला मग तुम्ही जाऊ शकता. तर ओव्हरऑल असे रिव्ह्यूज होते आमचे. तर तुम्ही जा, टेस्ट करा आणि आम्हाला सुद्धा नक्की कळवा की तुम्हाला कसं वाटलं.